आपण जर पानिपत या ठिकाणाचा जर विचार केला तर वर्तमानमध्ये जे आहे हे हरियाणा या भारतीय घटक राज्यामध्ये आहे. तसं तर इतिहासात पानिपत जे आहे हे तीन महत्त्वाच्या युद्धासाठी प्रसिद्ध आहे. ते कोणते? तर पानिपतचं पहिलं युद्ध, त्याच्यानंतर पानिपतचं दुसरं आणि पानिपतचं तिसरं युद्ध. यातील पानिपतचं जे पहिलं युद्ध झालं ते झालं होतं पंधराशे सव्वीसमध्ये. कोणाकोणामध्ये झालं होतं? तर ते झालं होतं बाबर आणि दुसऱ्या बाजूला जे होता तो होता इब्राहिम लोधी. या युद्धात जे आहे बाबरचा विजय होतो आणि त्याच्यासोबत भारतात मुघल सत्तेची स्थापना होत असते. मात्र दुसरीकडे जे आहे इब्राहिम लोधीच्या मृत्यूसोबत जे आहे लोधी घराण्याचा तसेच दिल्ली सल्तनतचा जे आहे शेवट होत असतो. त्याच्यानंतर दुसरं जे युद्ध झालं होतं पानिपतचं ते झालं होतं ते म्हणजे पंधराशे छप्पनमध्ये. कोणादरम्यान झालं होतं? तर एका बाजूला होता अकबर आणि दुसऱ्या बाजूला होता हेमू. त्यालाच आपण हेमचंद्र विक्रमादित्य असं म्हणत असतो. या युद्धात जे आहे हेमू पराभव होत असतो आणि दुसरीकडे जे अकबर आहे याचा विजय होत असतो. तसं तर हेमचंद्र विक्रमादित्याला भारतीय अस्मितेचा अंतिम सूर्यसुद्धा म्हटलं जात असतं. आणि तिसरं जे युद्ध पानिपतचं झालं होतं ते झालं होतं सतराशे एकसष्टमध्ये आणि हे युद्ध जे झालं होतं हे मराठे आणि अब्दालीमध्ये झाले होतं. आणि या युद्धात जे आहे मराठ्यांचा पराभव होतो आणि अब्दालीचा विजय होतो. असं म्हटलं जाते की या युद्धात मराठे जे आहे युद्ध विजयी होता होता हारले आणि अब्दाली हा युद्ध हारता हारता विजयी झाला. तर अशा प्रकारे हे काहीसे तीन महत्त्वाचे पानिपतचे युद्ध आहे जे आज आपण बघितले.